नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा निलेश यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, बघा, आपण खताला बीज प्रक्रिया करून राहिलो आहे. तर खताला हे प्रक्रिया करण्याचे उद्देश काय आहे, तुम्हाला ते व्हिडिओमध्ये माहीत पडणार आहे शेतकरी मित्रांनो. आणि आपण हे रेक्स बोटॅनिक्स कंपनीचं प्राण नावाचं एक लिक्विड लावून राहिलो आहे. याच्यामध्ये ऑर्गॅनिक कार्बन आणि असे कंटेन आहे का, त्याच्यामुळे आपल्याला जे आपल्या शेतामध्ये जंगली जनावरं येतात किंवा चण्याची आपली मर होते आणि उगवण शक्ती फास्ट होते याच्यामुळे. तर चला आपण याच्याबद्दल पूर्ण माहिती आपले रेक्स बोटॅनिक्स कंपनीचे प्रतिनिधी आहे त्यांच्याकडून घेऊन घेऊ. तर तुम्ही व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा, त्याच्यामुळे तुम्हाला सगळेच माहिती मिळून जाईल या औषधामुळे काय होते. तर आपण हे सीड बीज प्रक्रिया करत आहोत याच्यामुळे. तर बघा त्यांच्याकडून माहिती.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी स्वप्नील लोढे, रेक्स बोटानिक्स कंपनीचा प्रतिनिधी. आज आपण आलो आहोत श्री निलेश भाऊजी डोडस यांच्या गावामध्ये. तर इथं आपण याच्या चना पिकाच्या बियाण्यावरती बीज प्रक्रिया करीत आहोत. तर रेक्स बोटानिक्सचे प्राण हे जे प्रोडक्ट आहे त्याची आपण चना पिकाच्या बियाण्यावरती बीज प्रक्रिया करून राहिलो आहोत. तर याच्यामुळे फायदा असा होईल की आपली चना पिकातली मररोग नाही होईल, बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव टळेल, जमिनीमार्फत पसरणारा रोग देखील नाही होईल, पांढऱ्या मुळाची देखील चांगल्या प्रकारे वाढ होईल आणि बियाणांची उगवण क्षमता चांगली होईल आणि प्रत्येक बीज चांगल्या प्रकारे उगवेल. आणि दुसरं म्हणजे याच्यात ऑर्गॅनिक कार्बन आहे 10% त्या
ऑर्गॅनिक कार्बनमुळे आपली जमीन भुसभुशीत होईल आणि आपल्याला पिकाला चांगला फायदा होईल.
सूक्ष्म अन्नद्रव्याची देखील उपलब्धता चांगल्या प्रकारे होईल, बियाणांची उगवण क्षमता चांगली होईल. आणि मुख्य म्हणजे हरभरा पिकात सर्वात जास्त नुकसान होण्याचं कारण म्हणजे येणारा मररोग, तो मररोग देखील पूर्णपणे टळेल. आणि याच्या ज्या सेंटेड वासेमुळे जंगली जनावर जसे आपले डुक्कर वगैरे शेतामध्ये येतात आणि आपले दाणे उपटून खातात, त्याच्या वासेमुळे ते जनावर देखील नाही येणार आणि आपलं तिथून ते नुकसान कमी होईल. धन्यवाद.